लास्ट टाइमचा जर तुम्ही मुंबईचा पेपर पाहिला तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना 85 प्लस मार्क भेटलेले दिसलेले आहेत. ज्यांनी सिली मिस्टेक केलेले आहेत त्याचेच मार्क गेलेत, बाकी 85 प्लस खूप होतात. पण त्याच्या पूर्वीचा जर आपण पेपर पाहिला तर त्याच्यामध्ये जवळपास 70 देखील मार्क घेता आले नाहीत, ड्यू टू प्रश्न थोड्याशा वेगळ्या अँगलचे होते. ओके, मग आता दोन्ही अँगलने जर पेपर आला येणारा तर आपण कशी तयारी ठेवली पाहिजे हे आपण इकडे समजून घेऊया. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरणार असाल किंवा भरला असेल तर आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला लेखीची कशी तयारी ठेवायची जेणेकरून तुम्हाला मॉडरेट पेपरमध्ये 85 प्लस आणि हार्ड पेपरला कमीत कमी 75 प्लस असा मार्क पडतील हे मी इकडे तुम्हाला क्लिअर करणार आहे. म्हणजे एक स्ट्रॅटर्जी काय ठेवायची लेखी परीक्षेची, ग्राउंडचं पण मी तुम्हाला सांगेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पण इकडे आपण लेखीची स्ट्रॅटर्जी काय ठेवायची ते बघूया. आता बघा, तुम्हाला माहीत असेल की आपल्याकडे ना दोन प्रकारचे पॅटर्न आहेत. एक जीकेच्या बेसवर पॅटर्न आहे, एक मॅथ्स आणि रिझनिंगच्या बेसिसवर पॅटर्न असतो. आता जीकेचा पॅटर्न जर म्हटलं तर आपण पाहतो की 65 प्लस जीकेचे प्रश्न असतात आणि मॅथ्स आणि रिझनिंग जर पाहिलं तर 50 प्लस मॅथ्स आणि रिझनिंगचे प्रश्न असतात आणि उरलेलं मग सगळा वेटेज असं असतो. मग आपल्याला काय करायला लागेल की दोन्ही अँगलने तयारी करावी लागेल. ओके, मग दोन्ही अँगलने तयारी करायची असेल तर दोन प्रकारचे पेपर येतात. एक पेपर कसा असतो, एक सोपा पेपर असतो आणि एक पेपर थोडासा हार्ड येतो. सोपा पेपर म्हणजे खूप सोपा असतो. आता लास्ट टाइमचा जर तुम्ही मुंबईचा पेपर पाहिला तर त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना 85 प्लस मार्क भेटलेले दिसलेले आहेत. ज्यांनी सिली मिस्टेक केलेले आहेत त्याचेच मार्क गेलेत, बाकी 85 प्लस खूप होतात. पण त्याच्या पूर्वीचा जर आपण पेपर पाहिला तर त्याच्यामध्ये जवळपास 70 देखील मार्क घेता आले नाहीत, ड्यू टू प्रश्न थोड्याशा वेगळ्या अँगलचे होते. ओके, मग आता दोन्ही अँगलने जर पेपर आला येणारा तर आपण कशी तयारी ठेवली पाहिजे हे आपण इकडे समजून घेऊया. बघा, जर समजा पेपर लास्ट टाइम सारखा सोपा आला तर मग आपल्याला काय करावं लागेल, आपल्याकडे बेसिक नॉलेज पाहिजे असणार आहे. तुमच्याकडे सगळं तुम्हाला बेसिक गोष्टी माहीत असलेलं गरजेचं आहे, बेसिक संकल्पना माहीत असलेली गरजेची आहे. काही तक्ते असतात, काही अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात आणि त्या माहीत का नसतात, कारण त्या सहजा आपल्याला पुस्तकात मिळत नाही किंवा पुस्तकात जरी असलं तरी आपण तेवढ्या डिटेलमध्ये बघत नाहीत कारण ते बेसिक आहे.
त्यावर आपलं लक्ष जात नाही. आपण काय करतो, शक्यतो आपण हार्ड प्रश्नांचा जास्त अभ्यास करतो. तर इथे तसं नाही करायचं. इकडे तुम्हाला जर बेसिकचा अभ्यास चांगला असेल तर हार्ड जरी आलं तरी तुम्हाला ते स्विच करता येते. मग बेसिकचा जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला सर्वात पहिलं शालेय पुस्तके वाचावे लागतील. इयत्ता तुम्ही 6वीपासून ते इयत्ता 10वीपर्यंतचे सगळे पुस्तकं वाचलेले पाहिजेत. इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, विज्ञान आहे, हे पाचही पुस्तक तुमच्या नजरेखालून गेले पाहिजे. चालू घडामोडीचा अभ्यास कसा करायचा ह्याच्यावर आपला सेपरेट व्हिडिओ असेल. मी माझे नोट्स तुम्हाला नेहमीप्रमाणे देतो, लास्ट टाइम सुद्धा दिलेले, यंदा सुद्धा देणार, सो don't वरी. आणि GKचे प्रश्न सुद्धा माझे काम चालू आहे ते सुद्धा देऊन टाकेन, म्हणजे तुमचं काम होऊन जाईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, dear police Telegram channel join करायचं आहे. चला, शालेय पुस्तके आपण इयत्ता 6वीपासून ते 10वीपर्यंत पहिले प्राधान्य दिले पाहिजे वाचायला. मुंबईला तुम्हाला वेळ मिळतोय तर त्या अनुषंगाने तुम्ही आतापासून वाचलेलं एकदम उत्कृष्ट राहील. तुम्ही मागचे दोन्हीही पेपर पहा आणि स्टेट बोर्डची पुस्तकं पहा, तुम्हाला भरपूर सारे प्रश्न तिथले दिसतील. मी स्वतः काही एक्झाम्पल्स आता तुम्हाला टेलिग्रामला टाकून देतो, ते पहा. ओके, मग ठीक आहे बाबा, शालेय पुस्तकं वाचाय. मग स्कॉलरशिपची जी काही स्कॉलरशिपची पुस्तकं आहेत ती तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगसाठी वापरायची आहे. त्याच्यामध्ये एकदम बेसिक बेसिक गोष्टी आहेत, साईन कॉस, टीटा कॉस, इतर जे काही आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथून समजायचं आहे. कारण आपलं बेसिक नॉलेज चांगलं नाही आणि आपण हार्ड प्रश्न जास्त सराव करतो. ठीक आहे, तर तुम्हाला स्कॉलरशिपची पुस्तकं देखील काय करायची आहेत, वाचून काढायची आहेत. नेक्स्ट टाइम मित्रांनो, तुम्हाला सगळ्या प्रकारचे बेसिक संकल्पना समजावे लागतील. आता संकल्पना म्हणजे काय मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादा घटक वाचताय तर तो घटक असंच का, हेच का, तेच का, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. नुसता वाचून काढलं, पानं पलटली, त्याला अभ्यास म्हणत नाही. ती गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा की हे असं का आहे, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. त्यासाठी तुम्ही सह्याद्रीचा ठोकळा वापरू शकताय, त्यानंतर वर्धेचा राजमार्ग वापरू शकताय, नोबेल पब्लिकेशनचं पुस्तक वाचू शकताय. ते बेसिक बेसिक पुस्तक आहेत. एखादा वन लाईनर पुस्तक वाचू शकताय. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या बेसिकचा अभ्यास करून घेऊ शकताय. PYQवर तुम्हाला सर्वात जास्त भर द्यायचा आहे, कारण जर तुम्ही कुठलाही पेपर उचलला तर तिकडे एक सरासरी 60 ते 70% प्रश्न हे काय असतात, PYQ base असतात. म्हणजे जशास तसे मागील वर्षाचे प्रश्न तुम्हाला रिपीट झालेले दिसतात. उरलेले 40% 30% प्रश्नच नवीन असतात किंवा काहीतरी वेगळे असतात किंवा समथिंग ऑड असतात, आणि त्याचा तुम्हाला विशेष अभ्यास करायचा, म्हणून तुम्हाला PYQ अभ्यास करावा लागेल. आता PYQ साठी प्रश्न संच आहे 24,500 आहे, 15,200 आहे, पोलीस भरती ग्रंथ आहे. तर हे सगळे पुस्तकं तुम्ही PYQच्या बेसिसवर रीड करू शकता. आता आपल्याला समजून घ्यायचं की जर पेपर हार्ड आला तर मग कसा स्ट्रॅटर्जी ठेवायची. सर्वात पहिला तर तुम्हाला सखोल अभ्यासाची गरज असेल, कारण कसं आहे, जे सोपं आहे ते सगळ्यांना येते, कळतंय, पण जे हार्ड आहे ना, हार्ड ते सगळ्यांना येत नाही. मग ते येण्यासाठी आणि आपल्याला मेरिटमध्ये नाव आणण्यासाठी ह्या दोन गोष्टी समजून घ्याव्या लागतील. पहिलं आहे की तुम्हाला सखोल अभ्यास करावा लागेल, दुसरं आहे अभ्यास समजून घ्यावा लागेल. आता अभ्यास समजून घेण्यासाठी देखील तुम्हाला कोणतरी एक मेंटर पाहिजे. आता ते कसं मी सांगतो. सखोल अभ्यास करण्यासाठी म्हणजे डिटेल अभ्यास करण्यासाठी तुम्हाला सर्वात बेस्ट आहे तो म्हणजे तात्याचा ठोकळा. तात्या, ओके, तात्याचा ठोकळा घ्या. आता हे पुस्तक कसं वाचायचं, त्याच्यामधले कोणते घटक वाचायचे, कोणते पॉईंट स्किप करायचे, हे सगळं डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. त्याचं मी लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देतो, व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहून घ्या. ओके, मग तुमचा सखोल अभ्यास झाला ना, म्हणजे कसं माहिती आहे का, प्रश्न कसाही येऊ तुम्ही त्याला टॅकल करू शकणार आहे. समजतंय? नेक्स्ट प्रश्न आहे की अभ्यास समजून घेण्यासाठी आपल्याला कोणीतरी समजवणारा पाहिजे. आता उदाहरणार्थ मी जे आहे, मी तुम्हाला कसा अभ्यास करायचा, काय करायचं, ही स्ट्रॅटर्जी ठेवा, ती स्ट्रॅटर्जी ठेवा असं मी सांगतो, पण मुळात मला तुम्हाला अभ्यास समजून देणं हे शक्य होत नाहीये. ओके, म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, ऑनलाईन क्लासेस लावले पाहिजे. आता ऑफलाईन क्लासेस लावू नका, कारण ऑफलाईन क्लासेस अख्खा अख्खा दिवस चालतात, अख्खा अख्खा दिवस आपला तिकडे वाया जातो. काही काही गोष्टी आहेत ज्या चांगल्या असतात, ज्या आपल्याला शिकायला मिळतात, पण काही गोष्टी अशा आहेत की टाइमपास होतोय, आपला वेळ वाया जातोय. तर ऑफलाईन लावण्यापेक्षा ऑनलाईन लावा, म्हणजे जेव्हा तुमची इच्छा होईल त्याप्रमाणे तुम्ही एक्सेसमध्ये व्हिडिओ पाहू शकताय. मग ऑनलाईन क्लासेस कोणाचे लावायचे, तर बघा GK साठी तुम्ही ऑनलाईन क्लासेस आहे तर विठ्ठल बडे सरांचा आहे, ओके, टिक्कर मराठी आहे, त्यानंतर विजन खाकी आहे, ओनली खाकी जर काय देणार असेल तर ते बघा. म्हणजे असे बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत, तुम्ही त्यांचा कुठलाही एकाचं घेऊ शकताय आणि वापरू शकताय. स्वस्तामध्ये मला वाटते विठ्ठल बडे सरांचंच चालू आहे काहीतरी, तर ते तुम्ही बेस्ट आहे, कारण मी एका दोघांकडून ते रेकमेंडेशन पण घेतलेलं आहे, तर ते म्हणतात की सर चांगलं आहे, ठीक आहे. GK साठी तुम्ही त्यांचं मला वाटतं GKच नाही तर ऑल आहे, ओके, ऑलच आहे, ठीक आहे ना. आपल्याला 300-400 रुपयामध्ये किंवा 500 रुपयापर्यंत भेटते तर सगळं बेस्टच आहे. दुसरं आहे, तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये पण डिटेल अभ्यास केला पाहिजे, कारण कसं असतं माहिती आहे का, मॅथ्स आणि रिझनिंग जेवढं आपल्याला येते तेवढंच येते, जे येत नाही ते समजून देणारा कोण नसतो. ओके, बरेच लोक मला प्रश्न पाठवतात, पण मला एवढा टाइम नाही की मी त्यांना सोडवू, एक्सप्लेन करू, हे सगळं मला टाइम नाही आहे. ओके, म्हणून त्यासाठी तुम्ही काय करायचं, क्लासेस लावायचे. क्लासेस मी 3 क्लासेस बेस्ट आहेत रेकमेंड करतो. सर्वात पहिलं तर सचिन ढवळे सरांचं क्लास लावायचा ऑनलाईन. ओके, मी स्वतः लावलेला होता, 800 रुपयाला काहीतरी बॅच होती. मॅथ्स आणि रिझनिंग तुमचं तिथून कव्हर होतंय. अमोल पाटील सर आहेत, त्यांचं देखील तुम्ही क्लास लावलेला, ते पण बेस्टच आहे. त्यानंतर नितीन महाले सर आहेत, त्यांचं तर कोकिळा प्रकाशन पुस्तकच आहे, त्यांचा पण क्लास लावलेला तुम्हाला नेहमी बेटर ठरणार आहे. तर या तीनपैकी कोणतेही एक क्लास तुम्ही लावा, मॅथ्स आणि रिझनिंग तुमचं क्लिअर होणार आहे. चालू घडामोडीसाठी तुम्ही विविध अकॅडमीचे बॅचेस सुद्धा लावू शकताय, क्लासेस सुद्धा लावू शकताय, नोट्स विकत घेऊ शकताय, किंवा मग तुम्ही दररोज यूट्यूब चॅनलवर जे करंट अफेअर्सबद्दल व्हिडिओज येतात ते तुम्ही पाहून आपलं करंट अफेअर्स हे करू शकताय, किंवा एखादं सामाईचं पुस्तक घेऊ शकताय, सह्याद्री अकॅडमीचं असेल, देवा जाधव सरांचं असेल, तर ह्यापैकी तुम्ही चालू घडामोडीला अभ्यास करू शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही काय केलं पाहिजे, स्ट्रॅटर्जी ठेवायची आहे मुंबईसाठी. आणि बघा तुमचा लेखीचा स्कोर वाढणार. मी हे सांगतोय, आपला शब्द आहे, कळलं का? कारण मी स्वतः ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत मुंबईसाठी आणि मला याचा लय फायदा झालेला आहे. ओके, तर तुम्ही हे करा, तुम्हाला फायदा होणार. तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगणार, सर जे काही तुम्ही सांगितलं त्याचा मला फायदा झाला. ओके, तरी तुम्हाला अजून काही सजेशन द्यायचं असेल, काही शंका असेल किंवा काही बोलायचं असेल, आपला कमेंट बॉक्स ओपन आहे, तुम्ही कमेंट करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.